आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
जिल्हास्तरीय समूह गायन स्पर्धेत थोरात अकॅडमीचा प्रथम क्रमांक. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महादेवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी संचलित Kids Paradise English Medium School, Sangli आयोजित भव्य आंतरशालेय समूहगीत व लोकगीत गायन स्पर्धा स्वरनाद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत lieutenant general S P P Thorat academy Shantiniketan सांगलीने प्रथम क्रमांक मिळवला. सदर विद्यार्थ्यांना अनिकेत शिंदे, संतोष पाटील, संदीप पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे संचालक गौतम भाऊ पाटील, उपसंचालक D S Mane, academy incharge doctor Samita Patil यांचे प्रोत्साहन लाभले. विजयी स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.